नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत पालक थेपले. याआधी सुद्धा मी मेथी थेपल्यांची रेसिपी शेअर केलेली आहे. आता बघणार आहोत पालक थेपले. अगदी बेसिक साहित्य आहे त्याचं. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी मी बेसन घेतलं आहे, आलं मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, पालक प्युरी घेतलेली आहे. मी पालक प्युरी घेतलेले, त्याऐवजी तुम्ही पालक अगदी बारीक बारीक कट करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत, हिंग घेतलेला आहे, तसंच लाल मिरची पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. तीळ घेतलेले आहेत, हळद घेतलेली आहे आणि मी दही घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळूयात. आता एक परात घेतलेले आहे, त्या परातीत आपण घेऊयात गव्हाचं पीठ, त्यामध्येच घालूयात बेसन पीठ. आता हा ओवा घेऊया. ओवा हा घालायचा तो हाताने असा चोळून घालायचा आहे. जिरे घालूया, तीळ घालूया, हळद, हिंग. आता मी हळद घातलेली आहे पहिली, हिंग घालूया, सॉरी हळद घालून घेते, हिंग घातलेला आहे, लाल मिरची पावडर आणि आता हे घालूयात मिरची आणि आल्याची पेस्ट आणि घालत चवीप्रमाणे मीठ आणि हे दही घालूयात. आणि दही घालून आपण एकत्र करून घेऊयात. अगदी पिठाला सगळीकडं चोळून घेऊयात. आता यामध्ये घालत अगदी मोठे 2 चमचे तेल घालून घेऊयात. आणि आता यामध्ये घालत पालक प्युरी आणि आता हे घालून आपण पीठ मळून घेऊयात. लागलं तर पाणी घालायचं. आता मी हे पीठ घट्ट असं मळून घेते. हे बघा, आता हा मी गोळा मळून घेतलेला आहे. आता याला थोडंसं तेल लावूया आणि ह्याचे एक 10 मिनटं झाकून ठेवूयात आणि मग ह्याचे आपण गोळे करून घेऊयात. एक 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊयात छोटे छोटे. तुम्ही तुमच्या आवडीच्या म्हणजे तुम्हाला हवे असतील त्या साईजमध्ये तुम्ही गोळे करून घेऊ शकता. मी या साईजमध्ये गोळे करून घेते.
बघा, हे मी गोळे करून घेतलेले आहेत. हे बघा, अगदी हे 2 ते 3 दिवस टिकतात. जर तुम्हाला प्रवासात न्यायचं असेल तर तुम्ही हे प्रवासात सुद्धा नेऊ शकता. आता आपण हे पीठ लावून लाटून घेऊया. हा एक गोळा घेतला मी आणि हा पिठामध्ये डीप केलेला आहे आणि आता आपण हे लाटून घेऊया. जर तुम्हाला 2 ते 3 दिवसाच्या वरती जर तुम्हाला हे खायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये दही अजिबात वापरायचं नाही, नाहीतर हे थेपले आपले 2 ते 3 दिवस इतकंच त्यांचं लाईफ राहतं दही घातल्यावरती. आणि जर तुम्हाला हे जास्त दिवस जर टिकवायचे असेल, म्हणजे 4 ते 5 दिवस जर ठेवायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये दही अजिबात वापरायचं नाही, थोडासा तेलाचा वापर करायचा. आणि जेव्हा तुम्हाला प्रवासात नेणार असाल तर तुम्ही याच्यामध्ये पालकची प्युरी न घालता तुम्ही याच्यामध्ये पालक कट करून घालायचा. हे बघा, मी लाटलेलं आहे. अगदी हे पातळ लाटायचे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाटू शकता. अगदी मी हे पातळ लाटलेलं आहे. आता मी बाकीचे सुद्धा सगळे हे पातळ असे लाटून घेते आणि मग एकदम भाजून घेऊयात. हे बघा, सगळे लाटून तयार आहेत. आता आपण एकदम भाजून घेऊयात. बघा, अगदी मी पातळ पातळ लाटलेले आहेत. बघा, आता आपण भाजून घेऊयात. तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या तव्यामध्ये आता आपण एक घालून घेऊया. हे भाजताना याला जास्त करून शेंगदाण्याचं तेल लावतात, तुम्ही तूप आणि किंवा कुठलंही तेल वापरू शकता. आणि हे अगदी हाय हीटवरतीच आलटून पलटून भाजायचं, कारण आपण आता हे जे भाजलेलं आहे, म्हणजे हे जे लाटलेलं आहे ते अगदी पातळ लाटलेलं आहे, म्हणून आपण हे लगेच भाजले जातात, म्हणून आपल्याला हे हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडून भरपूर असं तेल लावून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता मी हे सगळे असे भाजून घेते. बघा, आपल्याला हे हाय फ्लेमवरतीच भाजायचं आहे. हे पातळ, हे बघा, अगदी आपले हे सॉफ्ट होतात. हे बघा, आपल्याला हे हाय फ्लेमवरतीच भाजायचे आहे, कारण हे पातळ लाटल्यामुळे हे लगेच भाजले जातात. आता मी सगळेच असे भाजून घेते. आता दुसरा घालते. आता मी असं सगळे भाजून घेते. हे बघा, तयार आहेत आपले पालकचे थेपले. हे बघा, अगदी सॉफ्ट आहेत. हे बघा, हे तुम्ही लोणी, दही, चटणी कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. प्रवासात नेणार असाल तर 1 ते 2 दिवस सुद्धा हे टिकतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.